नमस्कार श्रोते हो, श्री गुरुदेव दत्त. वाचक हो, काल आपण बघितलं सुमती मातेच्या व्रताने साक्षात दत्तगुरु प्रकट झाले. तर यावरून असं सांगावंसं वाटतंय, गुरुभक्ती दत्तभक्ती किती श्रेष्ठ आहे. आजचा माणूस बहुतांशी लवकर प्रचिती यावी या वृत्तीचा आहे. त्याला धीर धरवत नाही. एकदा बीज लावलं की त्याला मुदतीच्या आतच झाडं होऊन फळं लागतील का, आणि जरी लागली तरी ती सर्व चांगली असतील का, असं होत राहिलं तर बीज लावू नये असंही आजच्या माणसाला वाटतं. अरे माणसा, प्रयत्नांती परमेश्वर असं का वाटत नाही? काही कारणास्तव ठराविक दैवताची उपासना करतो, पण इच्छा पूर्ण होत नाही म्हणून त्या दैवताची उपासना करणं सोडून देतो. म्हणे दानधर्म देवपूजा करून काही उपयोग नाही असंही म्हणणारे लोक आहेत. या अध्यायात सुमतीची नारायण स्वरूपी दत्ताची भक्ती किती अटळ आहे. अटळ म्हणजे इथे अटळ शब्दाचा अर्थ आहे ती टाळू न शकणारी किंवा तिच्याकडनं न टळणारी. तिला पुत्र झालेत, जे जगले होते ते लुळे पांगळे होते, तिचे काही पुत्र जगलेच नाहीत. अशा अवस्थेत असतानाही ती आपलं कर्तव्य विसरली नाही. नित्याचे पूजापाठ ती करतच राहिली असणार ना. तिच्या नशिबात सद्गुणी आणि धष्टपुष्ट पुत्र नव्हता. ती किती दुःखी होती, तरीही दत्तभक्ती करतच होती. जरा सुद्धा तिची श्रद्धा ढळली नाही. तिचा पती आपळराज, तो सुद्धा कर्तव्यनिष्ठ होता. प्रपंचाला कंटाळून आपली इष्ट धार्मिक कर्तव्य तो विसरलेला नव्हता. इतका संततीच्या बाबतीत तो दुःखी असूनही पितरांना श्राद्ध किंवा ब्राह्मणांना भोजन देणं हे तो विसरला नव्हता. या दुःखी कुटुंबाला गावात नावं ठेवणारे आणि हसणारे कितीतरी जण असतील, हो की नाही? एक मुलगा लुळा, एक पांगळा, म्हणजे आंधळा आणि लुळा असं. आपल्या आप्तेष्टांमध्ये म्हणजे नातेवाईकात त्यांना नावं ठेवणारे लोक पण असण्याची शक्यता आहे. हे सर्व आणि यातना विसरून आपल्या प्रपंचात ते नांदत होतेच ना. श्राद्धाच्या वेळी ब्राह्मणांना भोजन देण्या अगोदर सुमतीने भिक्षा वाढली. मग तिचे पती तिच्यावर रागावले का? उलट दिलेला आशीर्वाद ऐकून त्यांना आनंद वाटला. म्हणजेच अजून देवावर, गुरुकृपेवर त्यांचा किती विश्वास होता हे कळून येतं. याचाच अर्थ पूर्ण श्रद्धा असेल तर सबुरी धरली जाते. गुरु आपल्या भक्तांचं कधीच वाईट करणार नाहीत. अरे भाविका, असा विश्वास ठेव. श्रद्धा, निष्ठा, भक्तीवर विश्वास ठेवला पाहिजे. देव जागा आहे, शेवटी त्यात तुझं कल्याणच आहे. तर अशा प्रकारे काल आपण बघितलं की सुमतीने स्तुती केली की काय म्हणजे आपलं दर्शन घडलं आणि माझं किती जन्माचं भाग्य आहे वगैरे वगैरे. आता सर्व विश्व निर्माण करणारे, पालन करणारे आणि संहार करणारे आपण एकटे आहात असं सुमती म्हणतीये. काय ईश्वराची शक्ती आहे बघा. काय किती एक एक ऑफिसमध्ये किती नोकर असतात, किती काढावे लागतात, किती नवीन घ्यावे लागतात, तरी कामं होत नाहीत, आवरत नाहीत, उत्तरं मिळत नाहीत पत्राची 6-6 महिने, अशी स्थिती आहे.
इथे केवढं ऑफिस चाललेलं आहे. अनंत ब्रह्मांडामध्ये अनंत जीव उत्पन्न होत आहेत, त्यांचं संरक्षण योजना आहे, त्याचप्रमाणे संहार योजना आहे, उत्पत्ती योजना आहे, चाललेलं आहे, कार्य अखंड आहे. याची जाणीव ज्यांना आहे त्यांना ईश्वराच्या शक्तीबद्दल अत्यंत आदरभाव, श्रद्धाभाव मनामध्ये असतो. तर सुमतीने स्तुती केली आणि म्हणाली, श्री गुरु दत्तात्रेयांना माझा मनापासून नमस्कार असो. आणि पुन्हा दत्तात्रेय भगवान म्हणाले त्यावर, काय मागून घे आई म्हणाले तुला. ती चतुर होती थोडी, चतुर म्हणजे त्या अर्थाने चतुर नाही बरं का, आपल्या व्यवहारातल्या अर्थाने चतुर नव्हे, ती चतुर होती थोडी. म्हणजे ती म्हणाली, देवा तुम्ही मला आई म्हणून हाक मारली ना, म्हणजे मला मुलगा पाहिजे, तुमच्यासारखा मुलगा पाहिजे. थोडक्यात तुम्ही मला आई म्हणून संबोधन करून हाक मारलेली आहे, तुमचं हे आई म्हणून तुम्ही जे म्हणालात तेवढं तुमचं म्हणणं खरं करा, असं म्हणाली. म्हणजे काय झालं, तर तुम्हीच माझे पुत्र व्हा. आई म्हणून म्हणालात हे तुमचं म्हणणं खरं करा. बरं आहे, भगवंतांनी कबूल केलं, काही हरकत नाही, तुझी योग्यताच तशी आहे म्हणाले, मी पुत्र होऊन येईन. तथास्तु म्हणून अंतर्धान पावले. आता भगवंताला जन्म घेण्याचं काही कारण आहे का? आम्हाला जन्म घ्यावाच लागतो कारण आमची कर्म आहेत ना, म्हणजे आपल्यासारख्या सामान्य जीवांची कर्माप्रमाणे आमचं आयुष्य ठरलेलं आहे, संपणार. आता या ठिकाणचं आयुष्य संपणार आमच्याकडनं, पुन्हा दुसरा जन्म आला की दुसरं आयुष्य सुरू होणार, म्हणजे दुसरा जन्म आहे. आम्ही जन्माला जात नाही असं आम्हाला म्हणता येत नाही, म्हणजे आपल्याला आपली कर्मच बसलेली आहेत. एक जन्म बंद करायचा आणि दुसरा जन्म घ्यायचा, त्यात हालचाल नसते आपल्याला. तसं ईश्वराला नाहीये, जन्म घेतलाच पाहिजे अशी अट ईश्वराला नाहीये, कारण कर्माचा संबंध नाही. योगसूत्र नावाच्या ग्रंथात सांगितलंय, क्लेश कर्म विपाकाश यैर परामृष्टः पुरुष विशेषः ईश्वरः. म्हणजे योगसूत्रकार सांगतायत कर्माचा बिलकुल संबंध नाही ईश्वराला. संपूर्ण विश्वाला उत्पन्न करणं, पालन करणं, पुन्हा संहार करणं, ही कर्म चालू असून सुद्धा त्याचा काही संबंध नाहीये, तो अलिप्त आहे परमात्मा. परंतु या सुमतीची इच्छा आहे, तुम्ही मला आई म्हणाले आहात, ते तुमचं भाषण, तुमचं वचन खरं झालं पाहिजे. बरं आहे म्हणाले, काही हरकत नाही, पुत्र होतो असं सांगितलं त्यांनी. आणि पुढे भगवान दत्तात्रेय तिच्या उदरातून प्रकट झालेले आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ. पुढे त्यांचं श्रीपाद हे नाव त्यांनी घेतलं. झालं, हळूहळू वाढत चाललेत आणि उपनयन झालं 8 वर्षाच्या वेळेला. 5 वर्षाच्या वेळेलाही उपनयन करतात. उपनयन म्हणजे मुंज. 5 वर्षाच्या वेळेलाही उपनयन करतात, म्हणजे ब्राह्मतेज आपल्या मुलाला मिळावं अशी इच्छा असेल तर त्यांनी पाचव्या वर्षीही मुलाची मुंज करावी अशी शास्त्राची संमती आहे. आता उपनयन म्हणजे मुंज झाल्याबरोबर झालं, वेदशास्त्र सगळं तयारच आहे, ज्ञान काही मिळवावं लागत नाही, साक्षात भगवानच येते श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे. आपोआप ते ज्ञान, दिव्य ज्ञान आहे त्यांना. हजारो मंडळी विद्वान काय, विद्यार्थी सगळे काय येत आहेत, विचारतायत, सगळ्यांना आणखी शंका समाधान, ज्ञानदान करण्याचं कार्य त्यांचं चाललेलं आहे. 15-16 वर्षांचा काळ झालेला आहे. आणि मग माता पित्यांचा विचार सुरू झाला की आता श्रीपादाचं लग्न करावं. माता पिता म्हणाले, म्हणजे सुनबाई येईल घरी, आपलं मुलं बाळ होतील, चांगला आपला गोकुळासारखा प्रपंच होईल.
हे एकदा ह्यांच्या कानावर आलं श्रीपादांच्या. त्यांनी आपल्या त्या दोघांनाही सांगितलं, आई वडिलांना, म्हणाले मला लग्न बिग्न काही करायचं नाही. दत्तात्रेयांनी आरंभाला त्या सुमतीला वर देताना सांगितलं होतं की माझ्यासारखा मुलगा तुला पाहिजे ना, होईल म्हणाले, पण त्या मुलाच्या विरुद्ध तुम्ही वागू नका, तो जे सांगेल त्याला संमती द्यायची. हे त्याच वेळेला त्यांनी वर दिला जेव्हा सुमतीला, तेव्हा सांगितलेलं आहे. तेव्हा श्रीपादांनी सांगितलं की ही जी योगश्री आहे हीच माझी स्त्री आहे, योगशक्ती हीच माझी स्त्री आहे आणि हा एका घरातला प्रपंच करण्याकरता मी आलो नाही म्हणाले. संपूर्ण विश्वाचा प्रपंच करायचा आहे. अनेक अधिकारी जीवात्मे आणि प्रयत्न करतायत, जे सन्मार्गाने वागण्याचा प्रयत्न करतायत, कष्ट सोसतायत, दुःख सोसतायत, त्यांच्या मार्गामध्ये काय काय अडचणी आलेल्या आहेत त्या प्रत्यक्ष मला पाहायच्या आहेत, त्या अडचणी दूर करायच्या आहेत, त्यांचा मार्ग मोकळा करायचा आहे. हे मोठं काम आहे म्हणाले बाई, मला इथे राहता येणार नाही असं श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले. झालं, निघाले. लग्नाचं तर नाहीच म्हणाले, मला आता घरातही राहायचं नाही, मला पुष्कळ काम आहेत, संपूर्ण जगाचं कार्य करायचंय असं म्हणून बाहेर पडले. आता दोघे आई बाप, त्यातल्या त्यात त्या आईला तर अतिशय दुःख झालेलं आहे. तिने सांगितलं, देवा तुम्हीच वर दिला, तुम्ही आला आमच्या घरात, राहिलात काही दिवस आमच्या घरात, आनंद झाला आम्हाला, आमची सगळी पापं नष्ट झाली तुमच्या कृपादृष्टीने, पण आता तुम्ही निघून गेल्यानंतर काय? म्हणाले आम्हाला काय या संसारात काय उरलेलं आहे? आणि त्यावेळेला सुमती मातेने बोलून दाखवलं. आत्तापर्यंत ती काही बोलली नव्हती, नाही म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ 15-16 वर्षाचे होईपर्यंत ती काही बोलली नव्हती, ते ती आत्ता बोलली की दोन मुलं जी जन्माला आलेली होती, एक आंधळा आणि एक पांगळा, त्यांचंही करायचंय. पण श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाल्यामुळे अगदी आनंदात आहे, ते कष्ट तिला त्या दोघा मुलांचे जाणवले नाहीत. पण त्यावेळेला तिच्या मुखातून निघून गेलं की आता यांचं मी कसं करावं, तुम्ही तर निघालात, या दोघांचं मी कसं करू? म्हणाली हे दुःखी जीव आणि त्यांच्यामुळे आम्हीही दुःखी, आमचा संबंध जन्म दुःखातच जायचा आहे का देवा, तुम्हीही निघून चाललात. मग श्रीपाद श्रीवल्लभ थांबले तिथे आणि त्यांनी त्यांना त्या दोन्ही मुलांना नुसता स्पर्श केला. हस्तस्पर्श त्या दोघांना केल्याबरोबर आंधळा जो होता त्याला एकदम दिसायला लागलेल्या डोळ्यांनी, जो पंगू होता, पांगळा होता, तो उठून उभा राहिला. नमस्कार केला महाराजांना. झालं, दोघांनी नुसतं शरीर चांगलं झालं नाही दोघांचं, तर लक्ष द्या, मनाला बुद्धीला जो प्रतिबंध होता तोही प्रतिबंध दूर झालेला आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्पर्शाने दोघांच्याही मनाला आणि बुद्धीला जे आवरण होतं, प्रतिबंध होता, तोही दूर झालेला आहे. उत्तम दिव्य ज्ञान मिळालं त्या दोघांना, वेदशास्त्राचं ज्ञान त्यांना मिळालेलं आहे. असे उत्तम ज्ञान संपन्न, उत्तम आरोग्य संपन्न अशी ती मुलं झालेली आहेत. त्यांना श्रीपाद श्रीवल्लभांच्या फक्त हस्तस्पर्शाचं हे एक निमित्त झालेलं आहे. महात्म्यांच्या, लक्ष द्या पुढे आता, महात्म्यांच्या दृष्टीमध्ये सामर्थ्य आहे बरं का, त्यांच्या शरीर स्पर्शामध्ये, हस्तामध्ये सामर्थ्य आहे, स्पर्शामध्ये सामर्थ्य आहे, शब्दामध्ये सामर्थ्य आहे. एखाद्या महात्म्याने तुम्हाला म्हटलं, महात्मा असला पाहिजे अर्थात तो, की तुझं दुःख गेलं म्हटलं की गेलं दुःख, त्यांच्या शब्दात सामर्थ्य आहे. त्यांनी संकल्प केला की संकल्पामध्येही सामर्थ्य आहे.
भगवान श्रीकृष्णांनी विश्वरूप दाखवलं अर्जुनाला. पाहिलं त्यांनी, शेवटी त्याला भीती वाटली, नको बाबा देवा, मी काही पाहू शकत नाही, ते तुमचं चतुर्भुज रूप दाखवा म्हणाला अर्जुन. झाले प्रकट भगवान मूळच्या रूपामध्ये आणि त्याला सांगितलं अर्जुनाला, अर्जुना मया प्रसन्नेन तवार्जुनेदम रूपम परम दर्शितमात्मयोगात तेजोमयं विश्वमनंतमाद्यम यन्मे त्वदन्येन न दृष्ट पूर्वम. भगवद्गीता 11वा अध्याय 47वा श्लोक. म्हणजे काय म्हणाले भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला, मी प्रसन्न झालो म्हणाले तुझ्यावरती, तुझी इच्छा पाहिली म्हणून हे विश्वरूप तुला दाखवलं म्हणाले. प्रसाद, ईश्वराचा प्रसाद झाल्याशिवाय विश्वरूप दिसत नाही. प्रसाद शब्दाचा अर्थ भगवान शंकराचार्यांनी केलेला आहे बरं का. काय केलंय? प्रसाद हा अनुग्रह बुद्धीही, म्हणजे या शिष्याचं कल्याण व्हावं, याची इच्छा पूर्ण व्हावी असा नुसता संकल्प जरी सद्गुरूंच्या चित्तामध्ये उत्पन्न झाला तरी त्याच्या त्या संकल्पाबरोबर त्या शिष्याचं कल्याण होतं. तेव्हा असे महात्मे श्रीपाद श्रीवल्लभांसारखे, त्या महात्म्यांची इतकी विविध प्रकारांनी शक्ती आहे आणि त्या शक्तीमुळे जगाचं कार्य आणि कल्याण होतंय. हे ईश्वराचं कार्य त्या महात्म्यांच्या कडून झालेलं आहे. दोन्हीही मुलांचं कल्याण झालेलं आहे. सुमती मातेच्या ज्ञान संपन्न झाले. त्यांना आज्ञा केली की हे तुमचं दैवत आहे, हे आईबाप तुमचं दैवत आहे बरं का, असं श्रीपाद श्रीवल्लभ त्या दोन मुलांना सांगतायत. त्यांना सोडून कुठं जायचं नाही, यांची सेवा करायची, तुम्हाला काही कमी पडणार नाही, असे त्या दोन मुलांना आशीर्वाद दिलेले श्रीपादांनी. आणि आईबापांनाही सांगितलं, आईलाही सांगितलं, आई आता ही दोन मुलं आहेत, आता चांगली झाली ना, याला दिसायला लागलं, हा चालायला लागला, हे ज्ञानी झाले, सगळे लोक आता येतील, यांची लग्न कार्य होतील, करा, तुम्हाला नातू होतील आणि तुम्ही राहा म्हणाले. असं सांगून श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज हे बाहेर पडलेले आहेत. जगत कार्य करायचंय, कार्य चाललेलं आहे. ते गोकर्ण क्षेत्रामध्ये 3 वर्षापर्यंत जाऊन राहिले. तिथेही अनेक भक्त मंडळी क्षेत्रामध्ये आलेली, साधक मंडळी, धर्मशील मंडळी, त्यांचाही उद्धार करायचं कार्य असेल तर ते त्या ठिकाणी येऊन राहिलेले आहेत आणि मग अनेक जीवांचा उद्धार त्यांनी केला. आता या गोकर्ण क्षेत्राचं महात्म्य काय आहे हे सिद्धमुनींनी नामधारकाला काही वेगवेगळ्या प्रसंगांनी सांगितलं, ते आपण बघतोय. आता गोकर्णामध्ये येऊन का राहिले श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे भगवान? तर शंकरांची जशी 12 ज्योतिर्लिंग आहेत तसं हे स्वतंत्र आत्मलिंग आहे बरं का. हे 12 ज्योतिर्लिंगांमध्ये असलेल्यापैकी स्वतंत्र आत्मलिंग आहे. म्हणजे गोकर्ण स्थान म्हणजे भगवंतांचं, शंकरांचं स्वतंत्र लिंग आहे ते, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांच्या स्थानांपेक्षाही वेगळं आहे. म्हणून त्या गोकर्णाचं महात्म्य, गोकर्ण महाबळेश्वर म्हणतात त्या ठिकाणाला, सिद्धमुनींनी नामधारकाला सांगितलंय. म्हणून त्या क्षेत्रामध्ये भगवान श्रीपाद श्रीवल्लभ महाराज हे तिथे जाऊन राहिलेत. तिथे अनेक जीवांचा उद्धार केलेला आहे. गुरुचरित्रामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ अवताराची कथा आलेली आहे आणि काही थोड्याशा कथा, 1 2 3 कथा फक्त श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र म्हणून थोड्या ह्याच्यात दिलेल्या आहेत.
तर श्रीपाद श्रीवल्लभांचं कार्य अखंड चाललेलं आहे. ते काही कुठे अदृश्य फक्त झाले एवढाच उल्लेख आहे. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज अदृश्य झाले कर्दळीच्या पानावर बसून, बरोबर. श्रीपाद श्रीवल्लभ अदृश्य झाले, श्रीकृष्ण परमात्मा अदृश्य झाले. भक्ती देऊन गेलेले उद्धवांना एवढंच आहे. या सगळ्याचा अर्थ काय? तर अदृश्य झाले म्हणजे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज आणि साक्षात श्रीकृष्ण परमात्मा अजून आहेत. ते माणसासारखं त्यांचं शरीर गेलं, चितेमध्ये दग्ध झालं, अमुक झालं वगैरे असा काही संबंध नाही. तर तरी जे अदृश्य झाले तरी अशा प्रकारचे जे अधिकारी किंवा उपासना करणारे जे आहेत श्रेष्ठ भक्त, त्यांना त्यांचं दर्शन अजूनही होत आहे. या तिघांचंही त्यांना मार्गदर्शन होतंय, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे ते वागतायत, तेव्हा त्यांचं कार्य अद्यापही चाललेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि श्रीकृष्ण परमात्मा. तर ते श्रीपाद श्रीवल्लभ गोकर्ण क्षेत्रामध्ये जाऊन राहिले. त्या गोकर्ण क्षेत्राचं महात्म्य हे प्रसंगांनी आता सिद्धमुनी सांगणार आहेत. तेव्हा रोज सकाळच्या वेळेला गुरुचरित्र जे आहे ते ठरल्याप्रमाणे होत राहील. ते मराठीत आहे, त्याचाही अर्थ सगळ्यांना समजतोच आहे. पण सायंकाळच्या वेळेस त्यासुद्धा थोड्याच कथा आहेत. आता हे त्या दत्त महाराज कवीश्वरांच्या प्रवचनांचं मी वाचतीये, त्याच्यामुळे त्याच्यात ही आलेली वाक्य आहेत बरं का. तर श्रीपाद श्रीवल्लभांच्या काय किंवा नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या काय, त्या कथा किती त्यांचं चरित्र आहे, अंबरीश वरद भगवंतांचं चरित्र किती आहे, हा किती आहे. तर व्यास महर्षींनी फक्त थोडासा कथाभाग तेवढा अंबरीशाला वर प्रदान केलं, दुर्वास ऋषींच्या संकटातनं वाचवलं, एवढंच सांगितलेलं आहे. भगवंतांनी कोणकोणच्या भक्तांचा उद्धार आजपर्यंत केलाय, किती केलेला आहे, हे काय सगळ्या कथा आहेत हे माहितीये का आपल्याला? आणि सापडणं शक्य आहे का? कोणीतरी वर्णन करणं शक्य आहे का? इतकं छापणं तरी शक्य आहे का? म्हणजे असे अनंत आणखी कार्य चाललेली आहेत भगवंताची, अखंड आहे. हे जे मोठे भक्त आहेत त्या भक्तांच्या उद्धाराकरताच त्यांचा जन्म आहे, अवतार आहे. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांच्या थोड्या कथा आहेत. त्यानंतर नृसिंह सरस्वतींचा अवतार झालेला आहे करंज क्षेत्रामध्ये, कारंजा. तिथून मग ते क्रमाक्रमाने नरसोबाच्या वाडीपर्यंत आले. त्यानंतर आणि पुढे गाणगापूर क्षेत्रामध्ये जाऊन राहिले. तिथे काय काय कथा घडलेल्या आहेत, कोणाकोणाचे जीव अनेक जन्म आणि भगवंताचा प्रसाद संपादन करून सत्कर्म करून त्यांनी आपलं जीवन काढलेलं आहे. ईश्वराचा प्रसाद कसा संपादन केला, कशी श्रद्धा पाहिजे, कशी भक्ती पाहिजे, कशी सेवा केली पाहिजे, हे सगळं समजून सांगण्याकरता म्हणून हे गुरुचरित्र तयार झालेलं आहे. तेव्हा आता राहिलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राचा विचार आणि त्यानंतर नृसिंह सरस्वती अवतार ज्यांचं हे मूळ गुरुचरित्र आहे त्यांच्या चरित्राचा विचार सेवा रूपाने आणि चिंतन रूपाने आपल्याला आता करता येणार आहे. तर मूकम करोति वाचालम नामधारक उवाच शैवम तत्र गणेशेन कुतो लिंगम प्रतिष्ठितम सज्जनाश्रयमेतत्तु कथम श्रावय मे मुने. द्विसहस्री चरित्रातली ही ओवी आहे. तर सिद्धमुनी नामधारकांना सद्गुरूंचं चरित्र सांगतायत. काय ईश्वराची जशी अनेक चरित्र आहेत, अनंत लीला परमात्म्याने केलेल्या आहेत, अनेक अवतार धारण केलेत, त्या अवतारांची चरित्र व्यास महर्षींनी लिहिलेली आहेत, अनेक पुराण आहेत, पण ती सुद्धा काही सर्व लिहिलेली आहेत असं नाही. म्हणजे काय, सर्व लिहिलेली नाहीत म्हणजे काय, तर सर्वज्ञ महामुनी. पण ते जरी सर्वज्ञ असले तरी ईश्वराच्या लीलाच इतक्या अनंत आहेत की त्या सर्व लीला लिहिणं, वर्णन करणं हे अशक्य आहे. त्या पृथुराजाची जी कथा भागवतामध्ये आलेली आहे, त्या पृथुराजाने अश्वमेध यज्ञ केले 100. इंद्राने त्या यज्ञामध्ये विघ्न उत्पन्न केलं, त्याला भीती उत्पन्न झाली. 100 अश्वमेध यज्ञ करणारा हा इंद्र होतो. जो कोणी 100 अश्वमेध यज्ञ करतो ना तो इंद्र होतो. इंद्र म्हणजे इंद्र हे पद आहे, पदवी आहे. देवांचा राजा इंद्र याचं पद त्याला मिळतं. पण इतकं पुण्य झालं पाहिजे. ईश्वराच्या सृष्टीमध्ये असे मोठमोठे अधिकार आहेत बरं का. सूर्य होणं, लक्ष द्या, सूर्य होणं, वरुण होणं, चंद्र होणं, अग्नी होणं, निरनिराळी रूपं किंवा निरनिराळी स्थानं, अधिकार ईश्वराच्या सृष्टीमध्ये जीवांना प्राप्त करून घेता येतो. सूर्य होता येतं, चंद्र होता येतं, इंद्र होता येतं, सगळं होता येतं, पण तेवढा अधिकार हवा. पण त्याकरता पुण्य किती आहे कोणाजवळ याचा विचार केला जातो. देवांचा राजा व्हायचं म्हणजे 100 अश्वमेध यज्ञ ज्यांनी केले तो देवांचा राजा होऊ शकतो, इतरांना नाही येतो अधिकार. तर झालं काय, तो पृथुराजा तो अश्वमेध यज्ञ केले ना त्याने, तर तो आपला आपला म्हणजे तो जो मेन मूळ इंद्र आहे देव, तर त्या इंद्राला भीती निर्माण झाली की आता हा पृथुराजा 100 अश्वमेध यज्ञ करतोय म्हणजे आपलं स्थान हा घेणार की काय, अशी भीती वाटायला लागली. म्हणून त्याच्या यज्ञामध्ये तो इंद्रदेव जो होता इंद्र, तो विघ्न निर्माण करू लागला. पृथुराजाला हे समजलं, तो म्हणाला इंद्राला मी शासन करतो. मग भगवान स्वतः तिथे आले, त्यांनी त्याची समजूत केली, इंद्राला घेऊन आले ते, इंद्राने पण क्षमा मागितली वगैरे कथा त्या आहेत त्या भागवतामध्ये. पृथुराजाही मोठा भक्त होता. देवेंद्राचं स्थान आपल्याला मिळण्याकरता काही तो अश्वमेध यज्ञ करत नव्हता. कळलं का? पृथुराजा जे अश्वमेध यज्ञ करत होता तो काय त्या देवेंद्राचं म्हणजे इंद्राचं स्थान मिळवण्यासाठी करत नव्हता. यज्ञाच्या दोन पद्धती आहेत, लक्ष द्या. एक, आपल्याला स्वर्गाधिक सुख मिळावं म्हणजे स्वर्गलोकामध्ये चांगलं स्थान, देवरूप मिळावं, अनेक भोग मिळावेत याकरता यज्ञ करावेत असा एक प्रकार आहे. आणि दुसरा प्रकार म्हणजे आपली सगळी अनंत जन्माची जी आपल्या हातून घडलेली पापं आहेत ती सगळीही पापं नष्ट व्हावीत, आपण शुद्ध व्हावं, आपल्याला भगवंताचं स्वरूप समजावं आणि संसारातून आपण मुक्त व्हावं, याकरताही यज्ञ करायचा आहे. शुद्ध म्हणजे चित्त शुद्ध होण्याकरता कर्मयोग आहे. यज्ञ अनेक प्रकारचे आहेत. हे पृथुराजा ईश्वर प्रित्यर्थ करत होता. त्यांनी प्रार्थना केली, स्तोत्रस्तुती केली भगवान महाविष्णूंची.
आणि मागितलं काय त्याने? तर ते वर देऊ लागल्यावर म्हणे मला हा वर द्या. म्हणाला मला 10,000 कान पाहिजेत. 10,000 कान आता या शरीरात कुठे बसवायचे, काय बसवायचे, ही त्यांची त्यांना काळजी आहे. कौशल्य त्यांचं आहे ते. सबंध शरीरामध्ये कर्णाची योजना व्हावी का? याचं कारण त्यांनी सांगितलं, तुमची जी अनंत लीला आहे, किती तुमचं चरित्र ऐकायचं म्हणाले, दोन कानांनी शक्य आहे का ऐकायला येणं, असं पृथ्वीराजा म्हणाला. म्हणून मला इतके 10,000 कान द्या. याचा म्हणजे तुमच्या ज्या अनंत लीला आणि चरित्र आहे याचा अर्थ सांगणारेही मला तितके भेटले पाहिजेत. हे सगळं एका वरात मागितलं त्यांनी, पृथ्वीराजाने. भगवंताच्या लीला आणखी ऐकाव्यात. श्रवण भक्ती ही पहिली भक्ती आहे. लक्ष द्या श्रोते हो, नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती पहिली आहे. तर ते श्रवण घडणं म्हणजे चित्त शुद्ध होतं. श्रवण घडणं म्हणजे चित्त शुद्ध होतं. श्रवणेंद्रियांनी म्हणजे कानांनी ऐकायचंय आणि भगवंतांच्या लीला, त्यांचे चरित्र कानांनी ऐकत, श्रद्धेने ऐकत असताना भगवान स्वतः त्या मार्गाने आत जाऊन आपलं चित्त आणखी शुद्ध करत असतात, असं सांगतात मोठमोठे महात्मे. कळलं का आता तुम्हाला श्रवण भक्तीचं महत्व? तर हे सद्गुरूंचं चरित्र, ईश्वराचं चरित्र जसं अनंत आहे तसं सद्गुरूंचंही चरित्र अनंत आहे. लक्ष द्या, दत्तात्रेय अवतार म्हणजे सद्गुरू अवतार आहे हा. त्यांचंही अनंत चरित्र आहे. किती राजे लोकांना उपदेश केला, किती दैत्यांना, त्यांचे सगळे शिष्य आहेत. देव शिष्य आहेत, दैत्य शिष्य आहेत, मानव शिष्य आहेत, राजे लोक शिष्य आहेत, गरीब शिष्य आहेत, सगळे शिष्य आहेत. तर ते सद्गुरूंचं चरित्रही मोठं आहे. त्यांनी दत्तात्रेयांनी श्रीपाद श्रीवल्लभ हा जो अवतार धारण केला, त्यांचं चरित्र सांगायला सुरुवात झालेली आहे. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी हे घरातून बाहेर पडले, त्यांना कुठेही मोह नाही, काही नाही. आमचं घर तुमचं घर असा संबंध म्हणजे आमच्यापुरता येतो, म्हणजे आपल्यापुरता. आपण जीव आमचं तुमचं करत बसतो, त्यांना सगळेच आपले आहेत. जगामध्ये जेवढे जीव आहेत त्या सर्व जीवांचा उद्धार ते करू शकतात. गजेंद्र म्हणजे हत्तीचा जिथं उद्धार केला देवांनी, गजेंद्र मोक्षाची कथा आहे भागवतात, तर त्या हत्तीचा जिथं उद्धार केला देवांनी, पशुच्या जन्माला गेलेला जीवात्मा त्याचाही उद्धार केलाय. मग मानवांचा उद्धार का करणार नाहीत ते? त्याकरता स्वतः सर्वत्र संचार करायचा, भिक्षा मागायची आणि घरोघरी जायचं, हे सगळं त्यांचे नियम आहेत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचे. तर श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी हे गोकर्ण क्षेत्रामध्ये 3 वर्ष राहिले असा उल्लेख आहे. सिद्धमुनींनी सांगितलं आत्मलिंग आहे ते भगवान शंकरांचं, आणि ते गोकर्णाचं महात्म्य आता सांगायला त्यांनी सुरुवात केलेली आहे की तिथे ते का राहिले. तर ही कथा आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. गोकर्ण महाबळेश्वर या क्षेत्राचं महात्म्य. पहिला अवतार दत्तगुरूंचा झालेला आहे श्रीपाद श्रीवल्लभ, आणि आता आपण पुढे जातोय की श्रीपाद श्रीवल्लभ गोकर्ण महाबळेश्वर या क्षेत्रात का राहिले ते आपण उद्याच्या कथा भागात बघूया. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू.